हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली झोपे आपल्या स्वरदा या यूट्यूब चॅनलवर अमेरिका अनेक आठवणी आणि अनुभव या सदराअंतर्गत आज मी आपणासोबत अमेरिकेतील भ्रमंती यामध्ये तेथील विविध beach, Beverly Hills, Hollywood sign आणि ग्रिफिथ ऑब्झर्वेटरी या ठिकाणी आम्ही काय काय बघितले याविषयीची माहिती आपणासोबत शेअर करीत आहे. जसे जमेल तसे मुलगी आणि जावई आम्हाला बाहेर फिरायला नेत होते. तेथील आम्हाला विविध ठिकाणे बघायला मिळत होते. तिथले स्वच्छ आणि नितळ समुद्रकिनारे बघण्यासारखे आहेत. आम्ही लगुना बीच आहेत. आम्ही लगुना बीच आणि हंटिंग्टन बीचवर गेलो. असा विचार केला होता की या ठिकाणी आपण खूप वेळ थांबू, छान फोटो काढू, नितळ असा समुद्र बघू, त्या ठिकाणच्या लाटांचा आवाज ऐकू, लाटांची गाज ऐकू. पण कसलं काय, प्रचंड गार वाऱ्यामुळे आणि वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामुळे आम्ही तिथे फार काळ थांबू शकलो नाही. वारे इतके वेगाने वाहत होते की आपणही उडून जातो की काय असे वाटत होते. अंगामध्ये हुडहुडी भरली. त्यामुळे आम्ही तिथून लवकरच बाहेर पडलो. त्या ठिकाणी बाहेर पडल्यानंतर आम्हाला अमेरिकेतील पोस्ट ऑफिससुद्धा बघायला मिळाले. बेवर्ली हिल, हॉलिवूड साईन आणि ग्रिफिथ ऑब्झर्वेटरी हे तिघही ठिकाणी मुलीच्या घरापासून लांब असल्याकारणाने आम्ही रविवारी सकाळी त्या ठिकाणी जायला निघालो. त्या ठिकाणी बेवर्ली हिल म्हणजे तिकडे मोठे मोठे हॉलिवूड ॲक्टर्स आणि मोठे मोठे बिझनेसमन राहतात. बेवर्ली हिलला छान गार्डन होते. त्या गार्डनमध्ये आम्ही इंग्रजी अल्फाबेट ए टू झेड यापासून बनवलेला, तसेच गणित आणि सायन्समधील अल्फा, बीटा, गॅमा आणि काही चिन्हांचा वापर करून बनवलेल्या माणसाची प्रतिकृती बघितली. अतिशय सुंदर अशी ही प्रतिकृती होती. या तिथे आम्ही वॉक ऑफ फेमला गेलो. हे वॉक ऑफ फेम म्हणजे ज्या ठिकाणी अवॉर्ड फंक्शन होतात आणि तिथे रेड कॉर्पोरेटर कॉर् कार्पेटवर मोठमोठे ॲक्टर आणि ॲक्ट्रेस अवतरतात होतात.
त्यानंतर आम्ही हॉलिवूड साईन बघायला गेलो. या ठिकाणी हॉलिवूड साईन बघायला जाताना आम्हाला डोंगरावरून घाटाच्या रस्त्याने जावं लागले. अतिशय सुंदर असे हे हॉलिवूड साईन होते. ते बघून झाल्यानंतर आम्ही ग्रिफिथ ऑब्झर्वेटरी हे बघायला आलो. हे ग्रिफिथ ऑब्झर्वेटरी म्हणजे या ठिकाणी भूगोल आणि सायन्स आणि गणिताचे काही आपल्याला त्या ठिकाणी चिन्ह किंवा माहिती बघायला मिळते. तसेच त्या ठिकाणी आकाशामध्ये जे वेगवेगळे ग्रह तारे असतात त्याविषयीची माहिती बघायला मिळाली, वाचायला मिळाली. सायन्समधली सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी विविध माहिती वाचायला मिळाली. त्यानंतर तिथे अतिशय सुंदर असा सूर्यास्त आम्हाला विविध रंगांची उधळण करत असताना बघायला मिळाला. हा सूर्यास्त बघायला तर त्या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली होती. करत असताना आम्हाला कुठेही कचरा बघायला मिळाला नाही. प्रत्येकजण त्या ठिकाणी ठिकठिकाणी कचरा कुंडी असते, त्या कचरा कुंडीतच कचरा टाकत असतात. तसेच या ठिकाणी लोकांना प्रचंड फोटोग्राफीचे वेड आहे, त्यामुळे इथे कुणीही फोटो काढत असेल तर मधून कुणीही ये जा करत नाही. शेजारी आपण फोटो काढायला उभे राहणार नाही. गर्दी किती असू दे, एकमेकांना या ठिकाणी कोणीही धक्काबुक्की करत नाही. अशा या एवढ्या माहितीसह मी आज आपली रजा घेत आहे. धन्यवाद. हसत रहा, मजेत रहा आणि आपली काळजी घ्या. बाय.